हो का, आम्ही कोकणामध्ये उन्हावर. ए मित्रांनो, किती वाजता आहे ध्वजारोहण तुमचं? हां, 7:30ला का? बरं, इथं थांबया, गाडीला जाऊ दे. या इथं गरम कुंड आहे का इथं? त्यात काय करतात बरं? काय करतात म्हणजे कसे गरम कुंड्याचा काय वापर करतात? सगळी गावातली, म्हणजे घरी नाही आंघोळी करत? हां, बरं बरं. म्हणजे बाहेरून पण लोक येतात गरम पाण्यात म्हणजे आंघोळ्या करायला ना? उन्हावर गाव, इथं जिल्हा कुठला येतो याचा? रत्नागिरी. बरं बरं बरं. किती वाजता आता तुमचं ध्वजारोहण शाळेत? 7:30ला. बरं बरं, thank you. या. तर कोकणामध्ये उन्हवरे गाव, गावाचा आले परिसर बघा. आहे गरम पाणीचं कुंड वरती आणि खाली येते ते. म्हणजे आता त्या गरम पाण्याच्या कुंडामध्ये आता आम्ही आंघोळ्या करणार आहे. आणि साईडचं वातावरण कसं आहे बघा, कोकणातील वातावरण. मस्त गाडीमध्ये आलो या. ह्या साईडला मस्त कसं झाडी कसं वाटतंय बघा. कोकणातील गुड मॉर्निंग, सकाळचं ठिकाण आंघोळीचं गरम कुंडाला आलेलं आहे उन्हवरे या गावात. तर कसं वाटतंय ते आपण गरम पाण्याचं कुंड ते पाहूया. हे बघा, उन्हवरे गरम पाण्याचे कुंड. हे गरम पाणी, गरम पाण्याचं कुंड. बघा, इकडे आंघोळ्या करतात. हे गरम पाण्याचं कुंड. तर मित्रांनो, अतिशय म्हणजे आपण घरात पाणी उकळतो, गॅस उकळ्या येतात, असं पाणी हे उकळलेलं आहे पूर्णपणे.
असं गॅसवर. झूम करून दाखवू पाहिजे.
आणि हेच पाणी ह्या पाटाद्वारे
सगळ्या कुंडातून जातं.
ह्या पाटाद्वारे आपण जे समोरचे ते कुंड पाहिले बाबा, इकडे आंघोळ्या करतात वगैरे, ते 2-3 कुंडातनी ते पाणी जाऊन पुढं पुढं नॉर्मल होत जातं आहे ते पण. हे हा, आत्ता तुम्ही इथं तांदूळ टाकलं तर तांदूळ शिजल एवढं गरम पाणी आहे.
अतिशय गरम म्हणजे हात पण बुडू
तर आता एक उन्हवरे या गावी, रत्नागिरी जिल्हा, बरोबर ना? हो, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, कोकणात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उन्हवरे गाव आहे. तिथे मस्तपैकी गरम पाण्याचं कुंड आहे. आता इथं आम्ही आंघोळ्या करणार आहे मस्तपैकी. हा तुम्हाला गुड मॉर्निंगचा व्हिडिओ कसा काय वाटला नक्की सांगा. बाय. तर गावामध्ये मस्तपैकी गरम पाण्याच्या कुंडामध्ये स्नान स्नान सकाळ सकाळ. या तुला इकडे.
हे बाबा, इकडे चल पुढं. चला, कशी वाटली बाबा आंघोळ?
एक नंबर आंघोळ.
घरी पण आपल्याला एवढं गरम पाणी नाही हा.
एक नंबर.
तर उन्हवरे गावाचं उलट आम्ही धन्यवाद.
धन्यवाद.
गरम पाण्याचे कुंड आणि मस्त उकळतं पाणी हे ह्याच्या माठीमागं पण आणि तिकडं उकळतं पाणी पण तुम्हाला सगळं दाखवलं. हो, तर मस्त. पंचायत उन्हवरे, मस्तपैकी निरोगी शरीर, निरोगी मन, गरम कुंड, गरम पाण्याचं कुंड. आणि बघा कसं खेड्यातले उन्हवरे गाव कसं वाटतंय. हे बघा, इकडं गरम पाण्याच्या वाफा निघतात आहे का. तर आपल्याला हे उन्हवरे गाव आणि गरम पाण्याचं कुंड मस्तपैकी सकाळी आमच्या आंघोळी झालेलं आहे. कसं वाटलं ते नक्की सांगा आणि गावाचा परिसर.